अक्कलकोट रोड येथील अपघातातील त्या महिलेची ओळख पटली. जड वाहतूक अजून किती जणांचे बळी घेणार? याबाबत अधिक माहिती अशी की आज दिनांक 11 मार्च 2025 रोजी सकाळच्या सुमारास अक्कलकोट रोड येथे जड वाहतुकीमुळे एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली होती. सदर महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले होते. परंतु त्या महिलेची ओळख पटली असून त्या महिलेचे नाव खुर्शीद फखरुद्दीन शेख, वय अंदाजे 60, राहणार गोदुताई विधी घरकुल, सोलापूर असे आहे. सदर महिला हे किसान नगर येथे आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आली होती. त्यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. जर वाहतुकीमुळे अनेक अपघात झाले, अनेक जणांनी आपले जीव गमावले तर अनेक जण जखमी झाले. जड वाहतूक बंद करण्यात यावी यासाठी अनेक जणांनी आंदोलन केले तर अनेक जणांनी निवेदन दिले. मात्र जड वाहतुकीसंदर्भात ठोस उपाययोजना करण्यात यावे अशीही मागणी करण्यात आली होती.
मी एजाज महबूब बागवान आहे, अक्कलकोट रोड संगमेश्वर राहणारा. अक्कलकोट रोड ती पंचशील मार्केटसमोर हा सकाळी असलं भयानक ॲक्सिडेंट झाला. आमची एक लेडीज होते, ते किसान नगरमध्ये राहायलाच होते पहिला, ते घरकुलला जाऊन राहिले, तर त्यांच्या मुलीपाशी होते. मग रोड क्रॉस करताना त्या गाडी बरकल गाडी हा असलं भयानक अपघात केला त्यांचं. त्या जागेवर त्यांचा चेहरा ना चेहरा काही पण चेहरा राहिला नाही. मग त्यांची आता त्यांची मुलगी ते येऊन सिव्हिलमध्ये आम्ही येऊन ते ना ते लेडीजला ओळखून ओळखून ओळख पटलेली आहे. हा बरकर गाडी अजून किती अपघात होते. बरकर गाडीवर किन्नर नसतो. पहिला एक सिंगल पदरी रोड होती. सिंगल पदरी रोड असताना एक पण अपघात नव्हत होतं. 6 टायरची गाडी होती. आता 12 टायर 14 टायरची गाडी आहेत. हा गाडीवरती एकही किन्नर नसतो. हा लोक कुठं पण उभारून धाब्यावर उभारून हा लोक काय पण माल घेतात. तसंच यांना अपघात याची 100-100ची स्पीड गाडी मारतात. आम्हाला प्रशासनाला एवढी विनंती आहे, प्रशासन कसं पण कसलं किरकोळ गोष्टीला उठाव करतात. हा अपघात व्हायला किती तर आज त्याच जाग्यामध्ये नाही ना म्हणलं तरी 25-30 जण तर मयत झालेले आहेत. आम्हाला मागणी एक आहे, पाणी टाकी ते कुंभारीपर्यंत उड्डाणपूल पाहिजे. हा आमचे तिथले जनता स्वस्थ बसणार, अजून जनताला जीव प्राण वाचवेल. आमच्या लोक आमच्या घरी येतील का नाही येतील आम्हाला खात्रीच नाही. गावात गेले कासे जर बाजारासाठी जातात, नातेवाईकाला भेटायला जातात. हा जे बाई जे गेलती नातेवाईकालाच भेटायला गेलते, नातेवाईकाला इंडा एवढं मोठं सणासुदीला एवढं मोठं यांच्या घरात कोसळलेलं आहे. हा यांचं अश्रू कोण पुसणार आहे? अश्रू हेच एकच आम्हाला प्रशासनाला विनंती आहे, आमच्या आमदार लोकांना, आमच्या खासदार लोकांना एवढी विनंती आहे, आमच्या ज्या तिथे कट तर रस्ता द्या.